नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ माहेरहून शूट होतोय. इथे फणसाचे गरे मस्त असे पप्पांनी काढून ठेवले होते. आम्ही सगळे नाश्ता केला, गरे खाल्ले आणि त्याच्यानंतर आमची जरा कामं होती दुसरी, ती कामं वगैरे करून घेतली. संध्याकाळी माझ्या काकाच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळे गोंधळ होता. तर गोंधळाचा थोडाफार व्हिडिओ मी इथे शूट केलेला आहे. जर हा जो हा टोपी घातलेला आहे त्याचं लग्न आहे. आणि हे देवघर आमचं, जे याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे देवघराचा, की आमचं देवघर पहिला दुसऱ्या ठिकाणी होतं, पण ते आता बांधकामासाठी काढल्यामुळे घराच्या पाठीमागे जागा असते, आम्ही त्याला परडं म्हणतो, तर तिकडेच हा गोंधळ ठेवला होता. नाही तर देवघराच्या समोर छान झाला असता. आणि लायटिंगची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे पाठीमागे काय झालं, थोडंसं अंधार आल्यासारखं होतं व्हिडिओमध्ये. पण जेवढं मला कॅप्चर करता येईल आणि जेवढ्या गोष्टी तुम्हाला दाखवता येतील व्हिडिओमधून तेवढा दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सजेस्ट करू शकता. मी पण नवीन आहे, नवशिकी आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी मला याच्यामधल्या माहिती नाही आहेत, पण मी प्रयत्न नक्की करते. तर इथे मांजर दूध पिते असं काहीतरी तो सीन होता आणि ते भावाचं मुलगं होतं माझ्या, तर त्याच्या अंगावर पाणी ओतलं गेलं. आणि इत याच्या पुढे ना भाऊ ज्याचं लग्न असतं तो आणि त्याची बहीण असं दोघं मिळून पाळणा झुलवतात. तर तो कार्यक्रम होणार होता, गोंधळामध्येच असतो तो. आणि ज्याचं लग्न आहे त्याला सख्खी बहीण नाही आहे, म्हणजे ते दोघे भाऊ आहेत आणि त्यांना बहीण नाही आहे, त्याच्यामुळे मग मला बोलवलं गेलं. तर बोलले की तू पण बहीणच लागतेस तर ये इकडे म्हणून. आणि इथे मी माझ्या काकाची मुलगी एक आणि ही माझी वहिनी आहे, म्हणजे चुलत भावाची बायको, आणि हा जो भाऊ ज्याचं लग्न होतं तो, असं चौघांनी मिळून आम्ही पाळणा हलवला. आणि इथे खूप सारी कॉमेडी करतो गोंधळी. मी बऱ्यापैकी ते ऐकवण्याचा प्रयत्न केला आहे पुढे थोडाफार व्हिडिओमध्ये, पण आवाज इतका होता, पब्लिक इतकं सगळं बोलत होती ना, लोकं खूप अशी साईडला साईडला बसलेली अंधारात, त्याच्यामुळे सगळीच लोकं याच्यामध्ये कॅप्चर झालेली नाही आहेत. पण खूप गर्दी होती आणि खूप लोकं बोलत होती, त्याच्यामुळे खूप सारं ऐकायला पण आलं नाही आहे. पण जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी ठेवलेलं आहे. आणि माझी आजी आहे इथे बसले सगळेजण आणि मम्मी वगैरे. तर एकंदरीत कार्यक्रम छान झाला. तर बघा, तुम्हाला पुढे समजेलच थोडंफार आमच्या साईडची पद्धत तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. गोंधळाला आमच्याकडे नॉनव्हेज असतं, म्हणजे तीन बकरी असतात, एक चाळोबा मसोबाचं एक बकरं असतं आणि त्याच्यानंतर गोंधळा दिवशी एक बकरं मारलं जातं. अशी प प्रथा आहे सुरुवातीपासून. आणि हा गोंधळ झाल्यानंतर रात्री जोगवा पण मागितला जातो. तो जोगवा मागायचा व्हिडिओ काही मी इथे शूट केला नाही, कारण आरती घेऊन मला जावं लागलं बहीण त्याच्यामुळे. आणि स गोंधळी पण जातो आणि काही लेडीज वगैरे जातात, तर तो पण छान असतो कार्यक्रम, पण शूट करणारं कोणीच नव्हतं. बऱ्यापैकी लोकं झोपली होती, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत. जेवढं मला पॉसिबल झालं किंवा हा व्हिडिओ माझ्या काकींनी शूट केलेला आहे, ती बोलली की मी करते ते व्हिडिओ शूट. आणि गोंधळ वगैरे झाल्यानंतर आम्ही चार वाजेपर्यंत गप्पा मारत बसलेलो सगळेजण. इतकं भारी वाटलं मला तर, हे गावाकडचं असलं सगळं मला खूप आवडतं. तर एकंदरीत छान झालं सगळं.
ठेवा ठेवा नाव, ते देवांची नावं घ्यायची पाच.
आत्या आणि
अहो अंबाबाईचं घे आधी पहिला कुळाचं.
मग आत्यानंच की म्हणलोय. हा. हम्म.
फक्त अंबाबाई म्हणायचं.
गणपतीचं घ्यायचं, हनुमानचं घ्यायचं.
आधी अंबाबाईचं घेतलं म्हणा, हनुमानचं, गणपतीचं, लक्ष्मी घे, तरेवा माता घे.
हम्म हा हा. लक्ष्मीचं घ्यायचं.
अंबाबाई म्हणा पहिला आणि पुर्र
हा.
ए आऊ, ए आऊ,
घ्या घ्या, वेळ नको, आत जाऊ पाहिजे गावात.
पाणी वत.
ए
अंबाबाई म्हणा.
हम्म? हम्म?
ए अंबाबाई अंबाबाई कुर्र कर.
तसा असायचं ना, असल्यावर क- नाव कळत ना.
ए अंबाबाई अंबाबाई कुर्र कर. मग काय सांगणार तुझं?
त्याच्यात का असो का? हा, सगळ्यांचं तेच.
तुम्ही अंबाबाई म्हणा, ते गणपती म्हण.
हम्म?
त्यांनी म्हणले त्यांना
दुसरे कोण असेल ना तुम्ही आपल्या तिथं.
ए सांगा की तिथे काय काय
आता इथनं एवढं सांगितलं ऐकू जाऊ ना.
उभ्या आणि काय तुझ्या कानात फुकूच पाहिजे, वाकून फुकूच पाहिजे.
असं वाकू पाहिजे. हम्म.
आव
हम्म?
सांगून उठा की जरा, पाणी घ्या की तिथलं,
हसून देत. पाणी कशात?
त्याच्या अंगावर होता तुम्ही.
थंडावले ते आधी वतू वतू.
गोंधळ वगैरे झाला. त्याच्यानंतर एक दिवसाचा मध्ये गॅप घेतला आणि मग हळदी होती. चार पाचला लग्न होतं. तर इथं मी क्रिशूच्या हातावर मेहंदी काढत होती. तिला खूप हौस आहे अशा सगळ्या गोष्टी करायच्या, तिला खूप आवडते मेहंदी वगैरे, तर तिच्यासाठीच फक्त मी काढली, मी नाही काढून घेतली. त्याच्यानंतर आम्ही हळदीला गेलो संध्याकाळी. दुपारीच तिच्या हातावर मी मेहंदी काढली, म्हणजे अकरा बाराच्या दरम्यानच मेहंदी काढली. दिवसभर ती छान सुकली आणि संध्याकाळी आम्ही हळदीला गेलो. हळदी आमच्या गावामध्ये नव्हत्या, दुसऱ्या गावामध्ये हॉलमध्ये ठेवलं होतं लग्न. हॉलमध्ये लग्न होतं, लग्न हळदी सगळं तिकडेच. आम्हा आमच्यासाठी गाडी पाठवलेली, तर आम्ही सगळेजण तिकडून आलो गावावरून. कालच्या लग्न हळदीला गेलेलो त्या लग्नाला चाललो आहे आपण आम्ही. आणि बाहेर गाडी थांबले, आता सगळेजण तयार व्हायलेत. अं, बरेच लोक तिकडे आहेत, काही मोजकीच लोक इथे आहेत. तर आम्ही आता चाललो आहे. तर ग्रेशू वगैरे बाहेर गेले आणि अ, नेमकं माझ्याकडे साड्यांचं शॉर्टेज आहे, कारण मी इथे आहे त्याच्यामुळे. आणि ही साडी इथे ठेवलेली मी म्हटलं आता इथूनच घालून जावी म्हणून परत मला ह्या लग्नामध्ये हीच घालावी लागते. खूप साड्या असूनही अ, थोडंफार असं होतं आहे आता की मी गेली असती आणि साडी घेऊन आली असती तर बरं झालं असतं. आणि छान असं तयार झाले सिम्पल <laughs> नेहमीप्रमाणे. तर चला आम्ही निघतो आता, साडे अकरा वाजले, साडेबाराचा मुहूर्त आहे. तर अशा पद्धतीने लग्न पार पडलं. नवरी केरळाची होती, इकडच्या भागाची नव्हती आमची मराठी, अ, ती केरळाची होती. लव्ह मॅरेज आहे त्यांचं, त्याच्यामुळे पण खूप छान आहे, खूप हसरी आहे आणि मेन म्हणजे इतकी सगळ्यांमध्ये अ, मिळून मिसळून राहते ना, मला तर प्रचंड आवडली ती नवरी. अ, खूप छान पद्धतीने लग्न पार पडलं. आम्ही घरी आलो. संध्याकाळी परत माझ्या एका आत्याच्या, चुलत आत्याच्या मुलाचं लग्न होतं, तर तिकडे आम्हाला जायचं होतं. तर हळदीचा कार्यक्रम होता, म्हणजे भावाच्या अक्षता दिवशी आत्याच्या मुलाच्या हळदीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आम्ही तिकडून आलो सगळेजण, फ्रेश वगैरे झालो आणि परत संध्याकाळी गाडी पाठवलेली त्यांनी. मग त्या गाडीतून बसून आम्ही परत दुसऱ्या गावाला हळदीला गेलो. तर तिथे अ, हे डान्स करत होते. हा मुलगा आहे आणि इतका छान डान्स करत होता, एकदम मुलीसारखं, साडी वगैरे त्याचं अटायर बघितलं तर असं वाटतच नव्हतं की तो मुलगा इतकी सुंदर, एक बाईला पण लाजवेल इतका सुंदर दिसत होतं ते मुलगा साडी घालून. दोघे दोघंजण होते आणि खूप छान डान्स केला. आणि आत्ता जो तुम्ही डान्स बघताय तो चंद्रावरून, अ, चंद्रा या गाण्यावर डान्स केला होता. तर प्रचंड गर्दी होती ह्या लग्नाला. आम्ही काय केलं, पटकन डान्स एक बघितला आणि त्याच्यानंतर जेवायला गेलो आणि थोडा वेळ थांबून मग आम्ही घरी आलो, कारण अ, खूप थकलो होतो हळदी, लग्न, गोंधळ या सगळ्यामध्ये आणि परत आता हळदी, परत उद्या हे लग्न, त्याच्यामुळे मग थोड्याशा मी क्लिप इथे घेतल्या. काही पब्लिक इथं एवढं पब्लिक जमा झालेलं आहे यांचे डान्स बघायला. सुरुवातीला तर आम्हाला वाटलंच नाही की ती मु- मुलं आहेत, एवढं छान त्या नाचत होत्या आणि एवढं भारी अ, ग्रेसफुली डान्स करत होते ना सगळ्या अशा स्टेप मस्त वाटलं मला बघून. म्हटलं तुमच्यासोबत पण ही एक क्लिप छोटीशी शेअर करावी. आणि ह्या ह्या लग्नाला काही मी गेली नाही, कारण मला माझी खूप दगदग झालेली, त्याच्यामुळे मी काही गेली नाही. फक्त पप्पा आमचे गेले, मम्मी पण नाही गेली, कारण मम्मी मम्मीची पण खूप दगदग झालेली म्हणून मम्मी पण नाही गेली. ह्या लग्नाला फक्त माझे पप्पा आणि बाकीचे सगळे गेलेले घरातले. आणि अशा पद्धतीने गावाकडे सध्या लग्नांचं सीझन सुरू आहे. सगळी लग्न ह्यावेळेला मी अटेंड केलेत. काही लग्नांचे तर मी घेतले पण नाही आहेत व्हिडिओ. हे दोन लग्न अगदीच जवळची होती म्हणून मग मी ह्याच्यामधले फक्त व्हिडिओ घेतलेत, बाकी तर ठिकाणी घेतली नाही. यावर्षी भरपूर लग्न मी अटेंड केली, मला कंटाळा आला आहे खरं तर. आता गरमीचं कुठे जायला नको वाटतं, स्पेशली मुलांना घेऊन, कारण खूप चिडचिड करतात मुलंसुद्धा आणि मग त्याच्यामुळे आपली पण चिडचिड होते. पण ठीक आहे, आता सीझन संपत आलं आहे, आता काय एक एक लग्न अजून बाकी आहे, तर बघूया त्या लग्नाला कधी आता. तर अशा पद्धतीने गावाकडे गेल्यावर कसे दिवस जातात समजलंच नाही मला. जाणं येणं तसं तर चालूच असतं, पण ह्या वेळेला मी दोन दिवस राहायलाच गेलेली आणि व्यवस्थित मग राहून लग्न वगैरे करून मग घरी आली. घरी आल्यानंतर परत तेच रुटीन असतं सगळं. तर अशा पद्धतीनं चाललेत आमचे दिवस. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, आमच्या भागाकडे गोंधळ कसा करतात तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवलेलं आहे. तर हळदी वगैरे सगळं असं डी डिटेलमध्ये मी नाही दाखवलं आहे, कारण तेवढं शूट करणं पॉसिबल नव्हतं. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.